जामनेर नगर परिषद निवडणुकीसाठी वार्ड क्रमांक एक अ मधून अपक्ष उमेदवार गजानन तायडे यांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला भेट देत वंदन केले. सतरा नोव्हेंबर ही अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख असल्याने अपक्ष उमेदवारांनी निवड चर्चासत्र, गटामध्ये ताळमेळ आणि शेवटच्या क्षणी उमेदवारी निश्चित करण्यासाठी जामनेर शहरात मोठ्या प्रमाणात राजकीय धावपळ पाहायला मिळत आहे. नगर परिषद निवडणुकीत अपक्ष उमेदवारांची संख्या वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात असून या धावपळीमुळे सर्व परिसर निवडणूक वातावरणाने गजबजून गेला आहे. या संपूर्ण घडामोडीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी.
आपण आज नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे. काय सांगाल, कोणत्या वार्डातून फॉर्म भरलेला आहे आणि कोणत्या प्रभागातून, अ, कोणत्या अ ब म्हणून भरलेला आहे?
जय शिवराय, जय भीम, जय भारत. मी गजानन रमेश तायडे, नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये प्रभाग क्रमांक एक अ मध्ये अनुसूचित जाती या जागेवर आज नामनिर्देशन पत्र सादर केले आहे. मी हा अर्ज जो आहे तो कोणती निवडणूक लढविण्यास सॉरी कोणती निवडणूक जिंकण्यासाठी नाही किंवा हरण्यासाठी नाही, एक समाजसेवा करण्यासाठी व जनहितासाठी लढवित आहे. यासाठी माझ्या मतदार बंधू भगिनींनो मला आशीर्वाद द्यावा.
छत्रपती संभाजीनगर येथे माजी मुख्यमंत्री आणि हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते एका भव्य आणि आकर्षक सोहळ्यात करण्यात आले. या अनावरण कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. व्यासपीठावर पालकमंत्री संजय शिरसाट, पंकजा मुंडे, खासदार डॉक्टर भागवत कराड, ओबीसी कल्याण मंत्री अतुल सावे, खासदार संदीपान भुमरे, आमदार संजय केणेकर, आमदार अनुराधा चव्हाण यांच्यासह विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी वसंतराव नाईक यांच्या कार्याचा विशेष गौरव केला. तर राज्यातील शेतकरी कल्याण, कृषी क्षेत्रातील नवकल्पना आणि हरित क्रांती घडवण्याची त्यांच्या नेतृत्वाची भूमिका त्यांनी भावपूर्ण शब्दात आठवली. पालकमंत्री संजय शिरसाट यांनीही आपल्या भाषणात नाईक यांच्या समाजकारणातील योगदानाचं स्मरण केलंय. कृषी क्षेत्रातील सुधारणा, प्रशासनिक नेतृत्व आणि ग्रामीण भागांसाठी त्यांच्या धोरणांनी निर्माण केलेल्या सकारात्मक परिणामाबद्दल त्यांनी प्रशंसा व्यक्त केली. सोहळ्याच्या समारोपावेळी सर्व मान्यवरांनी एकत्र येत स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या कार्याला अभिवादन केले आणि त्यांच्या स्मृती जपण्याचा तसेच त्यांच्या कार्याची परंपरा पुढे नेण्याची संकल्प व्यक्त केलाय. या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी माधव खिल्लारे यांनी.
आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आमचे लाडके देवाभाऊ देवेंद्र फडणवीस साहेब, माझे सहकारी मंत्री अतुलजी सावे, दुसरे सहकारी मंत्री पंकजाताई मुंडे, खासदार संदीपान पाटील भुमरे, खासदार भागवत कराड, खासदार कल्याण काळे, आमदार संजय केनेकर, आमदार अनुराधा चव्हाण, माजी महापौर विकासजी जैन, माजी महापौर नंदकुमार घोडेले, भाजप शहराध्यक्ष किशोर चितोळे, राजेंद्र राठोड आणि या कामामध्ये ज्यांनी अत्यंत मेहनत घेतली असे महा महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत, उपस्थित समाज सर्व समाज बांधव, देवेंद्रजी, आज खऱ्या अर्थानं बंजारा समाजामध्ये दिवाळी आहे. आपणाला यायला थोडा उशीर होता, मी लवकर आलो आणि पाहतोय तर प्रत्येक जण, प्रत्येक समाज बांधव आपल्या जल्लोषामध्ये, जोशामध्ये एकीकडे गाणे गात होते तर दुसरीकडे दुसरे वाजवत होते. कोणी थांबायला तयार नव्हतं, कोणी ऐकायला तयार नव्हतं. ते म्हणत होते की काही असेल, ज्यांनी आम्हाला माणसात आणला असा वसंतराव नाईक साहेबांचा आज खऱ्या अर्थानं सन्मान होतो आणि त्याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांना सहभागी व्हायचे. साहेब, आता आम्हाला कोणी थांबवणार नाहीये. एका आमच्या समाजाला जे समजलं जायचं ते आम्हाला गावाच्या बाहेर समजलं जायचं. आज आम्ही अभिमानानं सांगू शकतो, हे शहर आमचं आहे, हे शहर बंजारा समाजाचं आहे, हे शहर आमच्या सर्वांचं आहे. आणि म्हणून हा पुतळा ज्या दिमागात उभा राहिला, ज्या दिमागात उभा राहिला साहेब, याचा इतिहास पण वेगळा आहे. भागवत कराडांनी, भागवत कराड महापौर होता, मी सभागृह नेता होतो. भागवत कराडांनी सांगितलं की भाऊ आपल्याला ते पुतळा बसवायचा. मग गडबडीमध्ये घाईमध्ये कसा का असाना वसंतराव नाईकांचा पुतळा बसवायचा आहे, कारण की आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे चौक दिसला का काही ना काही बसतं, म्हणून त्या गडबडीमध्ये आम्ही तो पुतळा तिथं बसवला. नंतर आम्हाला कळालं की पुतळा बसवला पण ती जागा योग्य नाही. तिकडून मला कुठूनच वसंतराव नाईक दिसत नव्हतं, पाहायचं कुठं? तरी समाज बांधव दरवर्षी त्या ठिकाणी यायचे आणि तिथं आपला त्यांना विनम्र अभिवादन करायचं. मग आम्हाला असं कळालं की शहरामध्ये सर्व पुतळे जेव्हा आपण चेंज करतो, सर्व भव्य दिव्य करतो, मग आमच्या वसंतराव नाईकांचं काम आहे.
आणि मग आयुक्तांना सांगितलं की आपल्याला हा पुतळा बसवायचा. अतुल सावेंनी सुद्धा त्याच्यामध्ये फार मोठा पुढाकार घेतला. आमचे आयुक्त बी एवढे हुशार आहेत, त्यांनी सर्व बांधकाम पहिले करून घेतलं आणि अतुलने मला फोन करून सांगितलं, साहेब मी गपचूप रात्री पुतळा बसवतो आणि इकडचा पुतळा काढतो. काही लोकांची अशी मानसिकता असते की वसंतराव नाईकांचा पुतळा हटवतात की काय, अशी भावना होऊन काहीतरी उद्रेक होऊ नये म्हणजे मी रात्रीला पुतळा काढून घेतो आणि दिवसा रात्री दुसरा पुतळा इकडे बसवतो. लोकांमध्ये समजून सकाळी समजणार सुद्धा नाही पुतळा कुठे गेला. आणि त्याने तो पुतळा बसवला. याच्या आर्किटेक्ट ज्यांनी तो पुतळा बनवला ते माझ्याकडे दोन तीन वेळा आले. मेरा लक्षात घे, वसंतराव नाईकांचा पुतळा आहे, त्याच्यामध्ये तजमुराही कमी पडता कामा नये, इतका सुंदर तो दिसला पाहिजे. या रस्त्याने जाणारा येणारा प्रत्येक व्ही I P, प्रत्येक पक्षाचा मोठा नेता असेल की सर्वसामान्य माणूस असेल, हा रस्ता क्रॉस केल्याशिवाय त्याला शहरात जाता येत नाही. म्हणून त्यांनी जाताना माझ्या वसंतरावला अभिवादन करूनच पुढे गेलं पाहिजे, इतका सुंदर तो दिसला पाहिजे.
बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा नगरपालिका निवडणुकीत आतापर्यंत रोचक आणि लक्षवेधक अशी राजकीय लढत पाहायला मिळणार आहे. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर आणि माजी आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे दोघेही यंदा एकत्र आले आहेत. या दोन्ही नेत्यांनी एकत्र येऊन नगर विकास आघाडीची घोषणा केली आहे. नगराध्यक्ष पदाची जागा राखीव असली तरी या पदासाठी दोघांनी मिळून संयुक्त उमेदवार दिला असून नगर विकासासाठी एकत्र लढण्याचा निर्णय त्यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केला आहे. या घडामोडीमुळे देऊळगाव राजा नगर परिषद निवडणुकीत आता विद्यमान आमदार मनोज कायंदे यांच्या विरोधात एक नव्हे तर दोन माजी आमदार अशी थेट, सरळ आणि आकर्षक लढत रंगणार आहे. या राजकीय समीकरणाचा आणि निवडणुकीतील ताज्या हालचालीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
गुरुभाऊ गिलासे, गोपालजी व्यास, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले गणेश चवडे, आमचे आतिशजी कासारे, उपस्थित असलेले जगदीश कापसे आणि आमचे हनीफ भाई, इथे लवकरच होऊ घातलेले आहे. देऊळगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं दोन डिसेंबरला मतदान आहे आणि तीन डिसेंबरला निकाल जाहीर होणार आहे. आपलं देऊळगाव नगरपालिकेचं नगराध्यक्षपद हे राखीव
तरी एकत्र येऊन ही विकास आघाडी त्या ठिकाणी झाली पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांचा मान आम्ही राखला, साहेबांनी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव त्यांचाही मान त्या ठिकाणी लागला ठेवला आणि ही नगर परिषद विकास आघाडी त्या ठिकाणी स्थापन करण्यामध्ये आम्हाला यश आलं. आणि म्हणजे मी तुम्हाला खरं प्रामाणिकपणे सांगतो, जेव्हा मी आणि साहेब तिकीट वाटपासाठी बसलो, प्रभाग आहे, साहेबांनी सांगितलं अध्यक्षपदाचा उमेदवार तुम्ही द्या, आम्ही काही म्हणणार नाही. म्हटलं साहेब तुम्ही कोणताही द्या, आम्ही देणार म्हणणार नाही, पण इलेक्ट्रोमेरिट लक्षामध्ये घेऊन आम्ही दोघांनी जो उमेदवार उद्या जाहीर होईल त्याला परवानगी त्या ठिकाणी दिली. आणि प्रभागामध्ये सुद्धा चर्चा करताना असं कुठे एकाही प्रभागात असं झालं नाही.
बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा नगरपालिका निवडणुकीत महत्त्वाची राजकीय हालचाल पाहायला मिळाली आहे. तर नगरपालिका निवडणुकीच्या नामांकन अर्जाचा आज शेवटचा दिवस असल्याने तापलेल्या राजकीय वातावरणात रात्री उशिरापर्यंत चर्चा सुरू होत्या. मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत महाविकास आघाडीने एकत्र लढण्याचा निर्णय अधिकृतरित्या घेतला आहे. या बैठकीत नगराध्यक्ष पदासाठी सौरभ तायडे तर उपनगराध्यक्ष पदासाठी शेतकरी नेते दिलीप चौधरी यांची नावे जाहीर करण्यात आली. या निर्णयामुळे सिंदखेडराजा नगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडीचे एकत्र येणे महत्त्वाचे राजकीय समीकरण ठरणार आहे. या घडामोडीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
फुले शाहू आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराने प्रेरित होऊन भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या क्रांतिकारी विचाराने सिंदखेड राजामध्ये क्रांती घडवून आणण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीमधून लढण्याचा निर्णय घेतला आहे. आणि या महाविकास आघाडीच्या माध्यमातून सौरभ विजू तायडे यांची यांच्यावर नगराध्यक्षपदाची धुरा सोपवली व आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आदरणीय आमदार सिद्धार्थभाऊ खरात यांनी माझ्यावर उपनगराध्यक्षाची भूमिका सोपवलेली आहे. ही जबाबदारी त्यांनी मला दिली आहे आणि त्यांनी सांगितलं की सिंदखेड राजामधील सिंदखेड राजामधील शेतकरी, कष्टकरी यांच्यासाठी जास्तीत जास्त काम करावा आणि शेतकऱ्यांसाठी योजना ज्या लागतील त्या भाऊ आपल्याला चांगल्या प्रकारे दे देणार आहे आणि सध्यासुद्धा खूप काही योजना ते आपल्याला लगेच वाटपसाठी सुद्धा देणार आहे असं त्यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलं आहे. शेवटी मी त्यांनी एक परत सांगितलं की सिंदखेड राजामध्ये शेती विकास, शहरी विकास, औद्योगिक विकास, ऐतिहासिक विकास या चारही विकासाच्या मुद्द्याचा पुढाकार घेऊन सिंदखेड राजातील दारिद्र्य, आर्थिक विषमता, बेरोजगारी बेरोजगारी दूर करण्यासाठी ते आपल्यासाठी सतत प्रयत्न करणार आहे, हे सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलं. याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि त्यांच्या आदेशाचे पालन करून पुढील नगर परिषदेची धुरा ही उद्धव बाळासाहेब ठाकरे व शरद पवार यांच्या युतीमध्येच शंभर टक्के आणू अशी साहेबांना खात्री देतो. नमस्कार.
जय महाराष्ट्र.
आज आमचे सिंदखेड राजा शिवसेनेचे नेते दिलीपभाऊ चौधरी साहेब आज या ठिकाणी आले आणि सिंदखेड राजा नगर परिषदेच्या अनुषंगानं सविस्तर चर्चा केली. बुलढाणा जिल्हा महाविकास आघाडीच्या नेत्यामध्ये चर्चा झाल्याप्रमाणे सिंदखेड राजामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांचा पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या दोघांची आघाडी होऊन नगरपालिका सिंदखेड राजा लढण्याचा निर्धार आणि निर्णय झालेला आहे. दिलीप भाऊ अतिशय धडाडीचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी शेती क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या प्रकारे जपलं आहे आणि सामाजिक काम करणारा हा एक सच्ची सच्चा दिलाचा माणूस आज राजकारणाच्या क्षेत्रामध्ये प्रवेश करता आहेत, त्याबद्दल मला आनंद आहे. आणि ही जी आघाडी जी होते आहे ती माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांचा पक्ष यांच्या समेत होते. ही जी आघाडी आहे ती विकासासाठी झालेली आहे. सिंदखेड राजाचं ऐतिहासिक स्थान लक्षात घेता आणि त्याचं जे काही सगळ्या बाबतीत त्याचं मागं पिछाडलेपण जे आहे ते जर दूर करायचं असेल तर नवे चेहरे आणि नवा विचार त्या ठिकाणी येणं आवश्यक आहे. शासन प्रशासन ह्या सगळ्या गोष्टी होत राहतील, पण जर चांगली मंडळी या ठिकाणी आली तर मला वाटतं सिंदखेड राजाचं भवितव्यसुद्धा अतिशय उज्ज्वल राहील. एक नवी जोडी जी आहे, मला वाटतं की विजय तायडे यांचे पुत्र सौरभ सौरभ विजय तायडे आणि दिलीप चौधरी हे दोघे जर एकत्र आले तर मला खात्री आहे सिंदखेड राजाची जनता यांच्या पाठीमागं ठामपणानं उभं राहील आणि एक नवीन इतिहास जो आहे तो सिंदखेड राजामध्ये घडेल. मला खात्री आहे यामध्ये आपण प्रगती करा, यामध्ये आपण यशस्वी व्हाल. मी सुद्धा आपल्या प्रत्येक गोष्टी ज्या मला सांगाल त्याच्या संदर्भात मी तुमच्यासोबत राहील. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि सगळ्यांना या आघाडीच्या पाठीमागे उभं राहावं असं आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भगवान बिरसा मुंडा जयंतीनिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि जिजाऊ रक्तपेढी परभणी यांच्या सहयोगाने एक भव्य रक्तदान शिबिराचं यशस्वी आयोजन करण्यात आलंय. यावेळी टिटवी नांद्रा येथील तरुणांनी रक्तदानाचं महत्त्व ओळखून उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. तब्बल पन्नास युवकांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचा एक उत्कृष्ट आदर्श निर्माण केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील भूमिपुत्र आणि ध्येयवेडे निसर्गमित्र म्हणून ओळख असलेले देविदास थोरात यांना त्यांच्या निस्वार्थ समाजसेवेसाठी राष्ट्रसंत गाडगेबाबा आदर्श समाजसेवक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. वृक्षारोपण, निसर्ग संवर्धन, पशुपक्ष्यांसाठी दाणापाणी करणे, जखमी पशुपक्ष्यांना जीवनदान देणे, विहिरीत पडलेल्या प्राण्यांना वाचवणे तसेच देहदान, रक्तदान यासारखे अनेक उपक्रम त्यांनी राबवले आहेत. यासोबत दरवर्षी एक दिया शहीदों के नाम उपक्रम, कारगिल विजय दिन आणि शहीद जवानांच्या स्मरणार्थ वृक्षारोपण, प्लास्टिकच्या दुष्परिणामावरील जनजागृती आणि मृत माकडांचे अंत्यसंस्कार असे विविध सेवाकार्य ते गेल्या दहा बारा वर्षापासून प्रामाणिकपणे करत आहेत. त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन सौ ज्योती फाउंडेशन आयोजित राष्ट्रीय भारतभूषण पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीसमध्ये त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. निसर्गमित्र देविदास थोरात यांनी आपले संपूर्ण आयुष्य निसर्ग संवर्धन, पशुपक्षी संवर्धन आणि सैनिकांच्या सेवेसाठी अर्पण केलं असल्याचं मत यावेळी व्यक्त केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी. अकोट तालुक्यातील टाकळी बुद्रुक येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. या सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि काला समाप्तीनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम सोमवारी आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात हरिभक्त पारायण सुधाकर महाराज लावडे यांच्या कीर्तनाने झाली. सोहळ्याची सांगता हरिभक्त पारायण सोपान महाराज लोखंडे यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली. त्यानंतर भाविकांसाठी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी टाकळी बुद्रुक येथील सांप्रदायिक भजन मंडळ तसेच गोपाळराव साहेबराव वसू, बाबाराव वसू, नागोराव वसू यांच्यासह अनेक गावकऱ्यांनी परिश्रम घेतले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल गवई यांनी. आज नगर परिषद निवडणूक नामांकन अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी लोणार तहसीलमध्ये नामांकन अर्ज भरण्यासाठी अर्जदारांची एकच गर्दी पाहायला मिळाली. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते सचिन कापुरे ज्यांनी स्वच्छ लोणार सुंदर लोणार वृक्षारोपण आणि सांस्कृतिक वारसा चालवून एक आदर्श निर्माण केला, आज ते नगर परिषद निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्यांनी आमचे प्रतिनिधी रघुनाथ आगाव यांच्यासोबत दिलेल्या मुलाखतीत आपले विजन मांडले. त्यामध्ये प्रामुख्याने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, स्वच्छ लोणार सुंदर लोणार असे मुद्दे अधोरेखित केले आहेत.
अ, नमस्कार. अ, सध्या आपल्यासोबत आहेत अ, सचिन भाऊ कापुरे, ज्यांनी या लोणारमध्ये सामाजिक चळवळीमध्ये आपला एक वेगळा ठसा उमटवला आहे आणि आज ते नगर परिषद निवडणुकीसाठी अ, नगरसेवक पदासाठी त्यांनी निवडणूक अर्ज भरला आहे. तर त्यांच्यासोबत आपण अ, त्यांचं काय व्हिजन आहे या बाबतीत बोलणार आहोत. अ, भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण जो आज अ, नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, नेमका आपल्याला सामाजिक चळवळीतून आज राजकारणात का उतरावं असं वाटलंय?
बरोबर आहे तुमचं. आज जगप्रसिद्ध जे बेसॉल्टिक रॉकमधली लोणार सरोवर जे आहे त्याला खरंच कोणाच्या तरी सपोर्टची गरज आहे. गेल्या दहा वर्षापासून आपण लोणार सरोवर स्वच्छता, लोणार सरोवर संवर्धन या सर्व गोष्टी करत आहोत, परंतु लोणार सरोवरच स्वच्छ होऊन आपला विकास होणार नाही. आपल्याला आपलं गाव, आपलं शहर हे सुंदर करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळेच मी शिवसेना गटातून आपली उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि माननीय प्रतापरावजी जाधव जे मंत्री आहेत त्यांचं मार्गदर्शन, तसेच माननीय आमचे माजी आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर, शिवसेना आमचे जिल्हाध्यक्ष बळीभाऊ मापारी, तसेच आमचे मार्गदर्शक प्रकाश भाऊ मापारी व आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार माननीय संतोष भाऊ मापारी यांच्या मार्गदर्शनाखाली मी लोणार विकास या कार्यक्रमात उतरलेलो आहे, निवडणुकीत उतरलेलो आहे व त्यांचं मार्गदर्शन सदैव माझ्यासोबत राहणार आहे. आणि माझे जे साधे साधे प्रश्न आहेत, लोणारमधील नागरिकांना पाण्याचा प्रश्न मिटवायचा आहे, तसेच माझं लोणार स्वच्छ व सुंदर करायचं आहे. माझ्या प्रभागाचा विकास व माझ्या प्रगा प्रभागातील लोक माझ्याकडे येऊन मला बोलले की इथे तुमची गरज आहे व तुम्ही यावं, त्यामुळे मी त्यां-, त्यांच्याही शब्दांना मान ठेवला व या निवडणुकीत उतरलेलो आहे.
अ, एक सांगा, अ, आपण म्हणालात की प- लोणार स्वच्छ करायचे यासाठी आपण निवडणूक अ, रिंगणामध्ये उतरलात, तर स्वच्छ कशा पद्धतीने करणार आपण, काम कशा पद्धतीने करणार?
बरोबर आहे. आता साधी गोष्ट जर आपण लोणार, आता आम्ही जे लोणाराचा विकास करतोय त्याला पैसा लागत नाही.
म्हणजे मला म्हणायचंय यासाठी उपाययोजना काय कराव्या लागतील?
उपाययोजना यामध्ये अशा कराव्या लागतील की लोणार सरोवरच्या दुतर्फा प्रथम एक मोठं वृक्षारोपण करावं लागणार आहे लोणार सुंदर दिसावं यासाठी, आणि लोणारच्या रस्त्याच्या बाजूची जी धूळ आहे ती धूळ मिटवावं लागणार आहे आणि सर्व नागरिकांना आवाहन करून प्लॅस्टिक मुक्त लोणार करण्यासाठी आपण संदेश देणार आहोत.
म्हणजे तुम्हाला एका दगडात दोन पक्षी मारायचे, लोणार स्वच्छ करायचे, पर्यावरण समतोल राखायचा असं म्हणायला हरकत नाही.
तसंही तुम्ही म्हणू शकता, कारण मला दोन्ही काम करायचे आहेत, परंतु एकीकडेच राहून हे काम होताना मला थोडेसे अडथळे आले, ते अडथळे येऊ नये म्हणून मी या सर्वांसोबत या नगरा नगरपालिकेच्या निवडणुकीत उतरलेलो आहे आणि निश्चितच मला ही जनता कौल देईल, कारण त्यांनी माझं कार्य बघितलेलं आहे. पाण्याचा प्रश्न जो आहे तर लोणार सरोवराच्यामध्ये जे पाणी वाढत आहे त्यावर मी आत्ताच जे आयुक्त मॅडम आहेत त्यांच्याशी काही दिवस आधी चर्चा केलेली आहे की लोणार सरोवरातल्या झऱ्यांचं पाणी जे सरोवरात जातंय ते जर आपण उपसून म्हणजे पंप लावून डायरेक्ट नगरपालिकेच्या वॉटर टँकरमध्ये जर सोडलं तर सरळ गावकऱ्यांना नळाचं पाणी मिळेल. एवढं सोप्या काही गोष्टी आहेत त्या आम्हाला करायच्या आहेत आणि करून जनतेला दाखवायच्या आहेत.
अ, हे होते सचिन कापुरे. अ, ते सध्या निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत आणि त्यांनी हे लोणार स्वच्छ करून याचा जागतिक अ, वारसा तर आहेच, पण आणखी किती याचं नाव वाढवता येईल यासाठी प्रयत्न करणार करणार असल्याचे सांगितले. Raghunath Agav, news Marathi twenty four by seven, Lonar, Buldhana.
Kannada तालुक्यातील सारोळा येथे Venuganga foundation, Rotary Club of Chhatrapati Sambhajinagar पूर्व आणि ग्रामपंचायत यांच्या सहयोगाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य तसेच दप्तरांचं वाटप करण्यात आलंय. यासोबतच वृक्षारोपण उपक्रमही राबवण्यात आलाय. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर धनाजी जाधव, राजेंद्र धोडपकर, शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण, रावसाहेब बावस्कर यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमासाठी ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतीने विशेष सहकार्य करत श्रमदान केले. तर या कार्यक्रमादरम्यान ज्येष्ठ आई-वडिलांचाही सन्मान करण्यात आला आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी देविदास थोरात यांनी.
आज ग्रामपंचायत सारोळा येथे वेणुगंगा फाउंडेशन आणि रोटरी क्लब अ, छत्रपती संभाजीनगर पूर्व यांच्या आणि ग्रामपंचायत सारोळा यांच्या संयुक्त विद्यमाने अ, जिल्हा परिषद शाळा येथे साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. या ठिकाणी रोटरी क्लब यांच्याकडून चार संगणक आणि विद्यार्थ्यांना वह्या व अ, पुस्तकं देण्यात आले. याचप्रमाणे वेणुगंगा फाउंडेशन यांच्यातर्फे स्कूल बॅग आणि मुलांना वह्या व पेन देण्यात आले. आज हा कार्यक्रम होणार यासाठी आमच्या ग्रामपंचायतच्या सर्व सदस्य आणि गावातील तरुण मित्रमंडळींनी आठ दिवसापासून खूप परिश्रम घेतले. या जिल्हा परिषद शाळेला रंगरंगोटी करणे आणि या परिसरात स्वच्छता आणि वृक्ष लागवड करणे, तसेच या ठिकाणी झाडांना कुंड्यासुद्धा बसवण्यात आलेल्या आहेत. आजच्या या कार्यक्रमासाठी संपूर्ण गावातून प्रत्येकी एक हजार रुपयेप्रमाणे अ, लोकवर्गणी लोकांनी दिली होती आणि त्यातूनच हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे गावातील आणि आमच्या ग्रामपंचायतच्या सर्व संचालक मंडळानं या कामासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे आणि श्रमदानसुद्धा केलेलं आहे. धन्यवाद.
आणि रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने आज सारोळा या ठिकाणी विद्यार्थ्यांना विविध साहित्य, त्याचप्रमाणे शाळेला कॉम्प्युटर देण्यात आले. खरं म्हणजे ज्या वेणुगंगा फाउंडेशनचे जे बावस्कर सर आहेत, दोघेही बंधू हे, यांचा आम्ही धन्यवाद करतो, कारण ते माजी विद्यार्थी या ठिकाणी होते. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एक संकल्पना केली होती, माजी विद्यार्थ्यांचा मेळावा. या दृष्टिकोनातून सात नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर आम्ही माजी विद्यार्थी यांचा मेळावा चौदा नोव्हेंबरला आयोजित केला होता आणि त्या अनुषंगाने बावस्कर सर माझ्याकडे आले होते. त्यांनी मला ही सतरा तारीख दिली होती. आज खूप आनंद झाला की माजी विद्यार्थी शाळेसाठी धडपड करत आहेत. आमच्या प्रत्येक जिल्हा परिषदच्या शाळेसाठी जर माजी विद्यार्थ्यांनी असं सहकार्य केलं तर आमची गुणवत्ता तर चांगली आहे, भौतिक सुविधा पण यापुढे चांगल्या होतील. आणि सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद.
नवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.